मैं तो बादलों से टूर जाऊंगी, मैं तो अपना ही सुर पाऊंगी. है जो क्रेजी क्रेजी सपने मेरे, सारे चुन के मैं बुन आऊंगी.
माझं नाव वेदिका रेवणसिद्ध आंधळकर आहे आणि मी BF Damani प्रशालेमध्ये होते दहावीला आणि मला 100% गुण SSC board परीक्षा 2025मध्ये मिळाले आहेत.
सोहम, शिक गए जरा.
पण नंतर सेवन्थपासून मी 10thपर्यंत दरवर्षी वार्षिक परीक्षेत मी क्लासमध्ये फर्स्ट होते. दहावीसाठी म्हणायचं म्हणलं तर असं काही फार वेगळं करावं लागत नाही, पण जे आपण करतो ते फोकसनी करायला पाहिजे, एवढं महत्त्वाचं आहे. मी भरतनाट्यम डान्सर आहे. मी डान्स क्लासला जात होते रोज 2 तास रात्री डान्स क्लास, शाळेनंतर 6 ते 8 डान्स क्लास करतच होते. म्हणजे डान्स क्लास केल्याने मला खूप फ्रेश वाटत होतं आणि मला चांगला नव्हता तर जामदार सरांकडून मी ॲडवाईस घेत होते आणि शेवटी इतिहासमध्ये पण मदडे सरांकडून घेत होते आणि शेवटी त्यामुळे मला बोर्डमध्ये चांगले पडले, 99 मार्क पडले आणि SSचा हायेस्ट पण भेटला मला. आणि सायन्स म्हणलं तर सायन्सचं तर शेळके टीचर इतकं म्हणजे चांगलं शिकवत होते, डाऊट तर जास्त येत नव्हते कधी. मॅथ्सचं पण जे डाऊट्स होते ते मी विचारत होते कुलकर्णी सरांना. फायदा झाला म्हणजे सायन्सला पण मला 100 आउट ऑफ 100 त्यामुळेच मिळाले असं मला वाटतं.
तुला अभ्यासात रस अजून जास्त वाढावी म्हणून तू काय करतेस?
आणि स्ट्रेस पण येऊ नये एक्झाम्सचा वगैरे म्हणून मी मेडिटेशन, आर्ट ऑफ लिव्हिंगचं करते, म्हणजे मी कोर्सेस पण केलेत. ते असं आपल्या मनानुसार केलं तर चांगलं, जास्त अभ्यास चांगला होतो.
तू असं घरी कोणाला मदत करत होतीस का किंवा स्वयंपाक वगैरे असं काय करत होतीस का?
तसं मी म्हणजे दहावी आपल्या शालेय जीवनातलं शेवटचं वर्ष होतं म्हणून मी तसा एन्जॉय पण केला.
दीदी, तुझा रोल मॉडेल कोण आहे?
मला सायंटिस्टच व्हायचं आहे, म्हणजे
आता पुढच्या वर्षी जे दहावीला येणार आहेत मुलं, त्यांच्यासाठी काही संदेश वगैरे देशील?
महाराष्ट्र बोर्डचं टेक्स्टबुक खूप फॉलो करायचं कारण.
नमस्कार नमस्कार नमस्कार. SohamMagic Puppet theatre तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आलेलो आहोत दहावीत उत्तुंग यश मिळालेल्या विद्यार्थ्यांकडे. चला तर मग पाहूया. दीदी, तुझं नाव काय?
माझं नाव वेदिका रेवणसिद्ध आंधळकर आहे आणि मी BF Damani प्रशालेमध्ये होते दहावीला आणि मला 100% गुण SSC board परीक्षा 2025मध्ये मिळाले आहे.
ओ वाव. मग दीदी, तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय. म्हणजे मला आधीपासून वाटत होतं की चांगले मार्क्स पडतील, पण 100% माइलस्टोन आल्यानंतर चांगलं वाटलं, त्यामुळं छान वाटतं.
सोहम शिक गए जरा.
ए, तू इंटरव्ह्यू घे बे.
हा हा, ठीक आहे ठीक आहे. दीदी, तुला पहिली ते दहावी पर्यंत एवढे चांगले मार्क पडत होते का?
आधीपासून अकॅडमिक रेकॉर्ड माझा चांगला होता. आमचा फिफ्थ सिक्स्थ हायस्कूलमध्ये तर लॉकडाऊनमध्ये गेलं, पण नंतर सेवन्थपासून मी 10thपर्यंत दरवर्षी वार्षिक परीक्षेत मी क्लासमध्ये फर्स्ट होते. त्यामुळं आधीपासून अकॅडमिक रेकॉर्ड चांगला होता.
खूप छान, वा वा वा. तू दहावीसाठी काय तयारी केलीस?
दहावीसाठी म्हणायचं म्हणलं तर असं काही फार वेगळं करावं लागत नाही, पण जे आपण करतो ते फोकसनी करायला पाहिजे, एवढं महत्त्वाचं आहे.
दीदी, तुझं दहावीचं रुटीन सांग की, रुटीन वगैरे काय सकाळी असं.
माझा रुटीन म्हणलं तर मी सकाळी 2 तास क्लास करत होते आणि नंतर दिवसभर शाळा होती. मग शाळा झाल्यानंतर रात्री मी भरतनाट्यम डान्सर आहे, मी डान्स क्लासला जात होते. रोज 2 तास रात्री डान्स क्लास, शाळेनंतर 6 ते 8 डान्स क्लास करतच होते. म्हणजे डान्स क्लास केल्याने मला खूप फ्रेश वाटत होतं. आणि मग 8 वाजता नंतर आल्यानंतर 1-2 तास रोजचं रोज रिवाईज करत होते, होमवर्क वगैरे तेवढंच.
तू भरतनाट्यम करत आपलं हे अभ्यास पण करत होती? बापरे, किती अवघड गोष्ट आहे ही. ठीक आहे. तसंच मला अजून एक प्रश्न आठवतोय. तुला अभ्यासात अडचण आल्यावर तू काय करतेस?
अभ्यासात अडचण आल्यानंतर पहिला तर मी स्वतः ट्राय करत होते, म्हणजे 2-3 वेळा, आणि मग त्यातून मला समजत होतं. आणि जर मग नाहीच समजलं तर मग मी टीचर्सकडून डाऊट सॉल्व्ह करून घेत होते. त्यामुळं मला कधी शेवटी डाऊट्स कुठले राहिले नाहीत, म्हणजे पेपरपर्यंत मी सगळे डाऊट्स सॉल्व्ह करून घेत होते.
कोण चांगल्या टीचरांचं नाव सांगशील तू त्यांना, म्हणजे जवळ आहेस, त्यांना प्रश्न विचारतेस?
मी तसं प्रत्येक म्हणजे आमच्या स्कूलमधल्या सगळ्याच सब्जेक्ट्सचे टीचर खूप चांगले आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन, तर मी प्रत्येक सब्जेक्ट्सच्या टीचरकडून ॲडवाईस घेत होते. आता SSसाठी भूगोल माझा सुरुवातीला चांगला नव्हता, तर जामदार सरांकडून मी ॲडवाईस घेत होते आणि शेवटी इतिहासमध्ये पण मदडे सरांकडून घेत होते आणि शेवटी त्यामुळे मला बोर्डमध्ये चांगले पडले, 99 मार्क पडले आणि SSचा हायेस्ट पण भेटला मला. आणि सायन्स म्हणलं तर सायन्सचं तर शेळके टीचर इतकं म्हणजे चांगलं शिकवत होते, डाऊट तर जास्त येत नव्हते कधी सायन्समध्ये. फक्त त्यांनी जे सांगायचे ते इम्प्रूव्हमेंट करत गेले मी, म्हणजे प्रेझेंटेशनमध्ये वगैरे. आणि मॅथ्सचं पण जे डाऊट्स होते ते मी विचारत होते कुलकर्णी सरांना, तर सगळेच टीचर असं हेल्पिंग होते. आणि लँग्वेजमध्ये पण मराठी, इंग्लिश, संस्कृत तिन्हीला पण लँग्वेजमध्ये डाऊट्सपेक्षा आपलं इम्प्रूव्हमेंट आणि प्रेझेंटेशन जास्त असतं, तर ते मी पेपर सॉल्व करून देत होते. मी अगदी पेपरच्या 2-3 दिवस आधीपर्यंत पेपर सॉल्व करून देत होते आणि ते मला त्यातून सांगत होते की काय करायला पाहिजे आणि काय नाही. त्यामुळे मला म्हणजे प्रत्येक विषयात फायदा झाला. म्हणजे सायन्सला पण मला 100 आउट ऑफ 100 त्यामुळेच मिळाले असं मला वाटतं. आणि मराठी, इंग्लिश दोन्ही पण लँग्वेजला मला सेम मार्क्स मिळाले 97चा, म्हणजे दोन्हीला हायेस्ट झाला 97.
ठीक आहे. अजून तू वगैरे ट्युशन वगैरे असं लावलंय का? ट्युशन असं?
ट्युशन तर लावलेली होती. सकाळी मी क्लासला जात होते आणि तिथं मला टेस्ट सिरीजचा फायदा झाला. म्हणजे शाळेतल्या तर टेस्ट सिरीज होत्याच, म्हणजे जर महिन्याला शाळेत टेस्ट घेतच होती, पण जर आठवड्याला ट्युशनमधल्या टेस्ट घेत होते टॉपिक वाईज, त्यामुळे मला प्रत्येक टॉपिकमध्ये काय आपलं राहिलं आहे हे आठवड्याला आठवड्याला वीकली ॲनालिसिस करून कळत होतं.
तुला अभ्यासात रस अजून जास्त वाढावी म्हणून तू काय करतेस?
अभ्यासात इंटरेस्ट वाढवण्यासाठी तर मी पहिला स्ट्रेस घेत नाही. म्हणजे ते अगदीच एवढाच अभ्यास करायला पाहिजे असं मी विचार करून करत नाही अभ्यास. मला करू वाटला की मी करत होते अभ्यास. मराठी किंवा इंग्लिश लँग्वेजमध्ये मला इंटरेस्ट आधीपासून होता आणि स्ट्रेस पण येऊ नये एक्झाम्सचा वगैरे म्हणून मी मेडिटेशन, आर्ट ऑफ लिव्हिंगचं करते, म्हणजे मी कोर्सेस पण केलेत, ते करत होते. आणि सायन्स मॅथ्सला तर मला म्हणजे प्रॉब्लेम सॉल्विंग वगैरे आवडत होतं आणि सायन्सला पण मी टेक्स्टबुक, कॉन्सेप्ट्स हे बघत होते, त्यामुळं कंटाळा कधी यायचा नाही. म्हणजे मी असं खूप फिक्स्ड केलं नव्हतं की हेच करायचं, म्हणजे असं आपल्या मनानुसार केलं तर चांगलं, जास्त अभ्यास चांगला होतो.
की तू मोबाईल आणि टीव्हीला किती वेळ देतेस दहावीच्या वर्षात काय?
TV तर आमच्याकडे म्हणजे कोण बघत नाही, आम्ही आमच्याकडे क्रिकेटच बघतात, त्यामुळं मी क्रिकेट बघत होते. मला TVमधलं तेवढं काय म्हणजे आवडत नाही, पण क्रिकेट मी बघत होते. आणि फोन म्हणजे शाळेचा होमवर्क वगैरे आहे तसं तेवढं होतं.
तू असं घरी कोणाला मदत करत होतीस का किंवा स्वयंपाक वगैरे असं काय करत होतीस का?
स्वयंपाक, कुकिंग वगैरे तर नाही, पण मी घरात म्हणजे स्वतःचं सगळं कामं करत होते, म्हणजे असं कधी एवढं मला अडचण येत नव्हती.
ठीक आहे, ठीक आहे. तुला दहावीच्या वर्षात एखादी असं गोष्ट करायची होती, म्हणजे कुठेतरी फिरायला जायचं होतं, मोबाईलमध्ये काही बघायचं होतं, मूवी पाहायची होते, ते तुला करायचं होतं, पण तू ते सॅक्रिफाईस केलीस, तुला ते करायला मिळाली नाही, अशी कोणती गोष्ट आहे का?
तसं मी म्हणजे दहावी आपल्या शालेय जीवनातलं शेवटचं वर्ष होतं म्हणून मी तसं एन्जॉय पण केला. पण मी प्रत्येक गोष्टीला टाईम देत होते. म्हणजे मी काय असं खूप आधीपासून खूप रेस्ट्रिक्शन घालून घेतले नव्हते. म्हणजे मी फ्रेंड्ससोबत पण तेवढंच एन्जॉय करत होते. परत स्कूल ट्रिप्स पण एन्जॉय केला. म्हणजे दहावीचं एक तो अकॅडमिकली तर महत्त्वाचा आहे, पण आपल्या स्कूल लाईफमधला पण लास्ट होतं, तर मी एन्जॉय केले. फक्त बोर्ड्सच्या वेळेस सगळेच म्हणजे करत असतात तेव्हा केला. असं काही म्हणजे खूप आधीपासून रेस्ट्रिक्शन्स लावून घेतले नव्हते.
ठीक आहे, ठीक आहे. हे यशाचं श्रेय तू कोणाला देशील?
यशाचं श्रेय तर पॅरेंट्स, कारण तेच म्हणजे क्लासेसला वगैरे सोडायचं आणायचं ते सगळे बघत होतात. परत माझं सगळं रुटीन ते बघत होतात. त्यामुळे आई-बाबा आणि टीचर्स ज्यांनी म्हणजे सगळ्यांनी मला सपोर्ट केला आणि उत्कृष्ट टीचिंग केलं त्या सगळ्यांना.
दीदी, तुझा रोल मॉडेल कोण आहे?
माझा रोल मॉडेल APJ Abdul Kalam आहेत आणि रतन टाटा आहेत.
हो,
रतन टाटा मला त्यांच्या हंबलनेसमुळं आवडतात आणि APJ Abdul कलामचं ते सायंटिस्ट होते, प्रेसिडेंट होते, तरी ते एकदम त्यांचं सिम्पल गेस्चर मला खूप आवडतं, त्यामुळे मला तेच रोल मॉडेल आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला पुढे आता काय व्हायचंय?
मला सायंटिस्टच व्हायचं आहे, म्हणजे मला रिसर्च फील्डमध्ये जायचं आहे. त्यामुळे मला APJ Abdul कलामचंच खूप रोल मॉडेल आहेत, मला त्यांच्यासारखंच बनायचं.
ठीक आहे. आता पुढच्या वर्षी जे दहावीला येणार आहेत मुलं, त्यांच्यासाठी काही संदेश वगैरे देशील?
तर दहावीला म्हणलं तर आपलं फक्त एवढं महत्त्वाचं आहे की खूप म्हणजे सुरुवातीला खूप काय काय घेऊन खूप ह्याला रिसोर्सेसवर खूप जास्त जायचं नाही. महाराष्ट्र बोर्डचं टेक्स्टबुक खूप फॉलो करायचं, कारण महाराष्ट्र बोर्डचेच आपण पेपर देतो तर तेच टेक्स्टबुक आपलं मेन रिसोर्स असायला पाहिजे. म्हणजे टेक्स्टबुक सोडून बाकीचंच करत बसायचं नाही, जास्त रिसोर्सेस घ्यायचे नाहीत. टेक्स्टबुक आपलं मेन फोकस करायचा आणि टेक्स्टबुकच लर्न करायचा शेवटपर्यंत. म्हणजे मला तर म्हणजे सगळेजण सांगत होते की म्हणजे बोर्डच्या वेळेस वेगवेगळ्या पुस्तकांचा उपयोग वगैरे होतो, पण मी बोर्डच्या सगळ्या एक्झामपर्यंत मी टेक्स्टबुकच जास्त फोकस करत होते. मी शेवटपर्यंत टेक्स्टबुकच वाचले. तर लिमिटेड रिसोर्सेसवर फोकस करायला पाहिजे रॅदर दॅन जास्त रिसोर्सेस घेऊन म्हणजे एक पण कंप्लीट न करता टेक्स्टबुकला करायचं. आणि असं नाही की आधीपासूनच खूप स्ट्रेस घेऊन दहावी आहे, दहावी आहे म्हणून जर आपण केलं तर म्हणजे एवढं आपल्याला चांगला रिझल्ट भेटणार नाही. आपण म्हणजे एन्जॉय पण करायला पाहिजे, कारण हे आपलं लास्ट इयर असतं स्कूल लाईफमधलं, पण त्यासोबत अभ्यासाकडं पण फोकस ठेवायचा.
ठीक आहे दीदी, तुझ्या भावी वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
मैं तो बादलों से टूर जाऊंगी, मैं तो अपना ही सुर पाऊंगी.